आपल्याला आज पारंपरिक पद्धतीची झटपट होणारी भेळ करायची आहे. ह्या प्रकारची भेळ आपण आज करणार आहोत. चला चला तर मग आज आपण पारंपरिक पद्धतीची भेळ बनवूत. 4 लोकांना पुरेल एवढं मी चुरमुरे घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जास्त काही घालायचं नाही, पारंपरिक सोपी भेळ आहे. ह्याच्यात मी 1.5 चमचा लाल तिखट घालते, अर्धा चमचाच मीठ घालते, फरसाण आहे तो देखील ह्याच्यात घालते, टोमॅटो, कांदा बारीक चिरलेला. पूर्वीच्या काळी हे केली जायची भेळ. मिरची पाहिजे असेल तर घाला, नाही तर स्किप केली तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे चिंचेचा कोळ. चिंचेचा सगळं मिक्स करून झालं आहे. अगदी चिमटभर साखर ह्याच्यात ॲड करायची आहे. नाही घातली तरी चालेल, कारण आपण चिंचेचा कोळ केला आहे ना, त्याच्यात गूळ घातलेलाच आहे. काय काय जण ह्याच्यात शेंगाचं कूट घालतात, शेंगा घालतात. घातले तरी चालेल, नाही घातले तरी चालेल, आपल्या आवडीनुसार त्याच्यात आपल्याला कमी जास्त घालायचं आहे. हे बघा, ही आपली पारंपरिक पद्धतीची अतिशय सोपी अशी भेळ तयार झालेली आहे. हे पहा, वरून थोडा कांदा, थोडीशी कोथिंबीर, आणखीन थोडा चिंचेचा कोळ. अशी आपली झटपट इन्स्टंटमध्ये तयार झाली आहे पारंपरिक पद्धतीची भेळ. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणखीन तुम्ही कोणत्या शहरातून आहात हे देखील मला कमेंट करून सांगा. Thank you.